ओमराज मुरकुटे, सरपंच, तात्काळ सरपंच तरवाडी. हे जे इथं उपोषण मांडलं आपण, एका विषय मांडलं मशानभूमीच्या नवीन नवीन मशानभूमी द्या.
सांगा समस्या.
तत्काल सरपंच सचिवावर कठोर कारवाई करा. यांना तलाठी कार्यापुढे अपमान केला, प्रेत फुकलं म्हणून अटी बसायची प्रसंग आली. अटी आलं म्हणजे तहसीलदार साहेब, बी डी साहेब आम्हाला लोटलाट करतात. दीड महिना आला, आम्ही प्रस्ताव देऊ देऊ थकलो. शेवटी अटी उपोषण मांडायचा टाईम आमच्या शासनानं आणला, याची दखल घेत नाही काही म्हणून उपोषण मांडलेलं आहे.
मी रवींद्र श्रीराम कुटे, राहणार तरवाडी. आज आम्ही इकडे उपोषणाला बसलो याचं कारण असं आहे की आमच्या गावात एका स्मशान स्मशानभूमीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्या कुठल्याही प्रकारची दखल या प्रश्नाचा घेतल्या जात नाही. तलाठी कार्यालयासमोर अंत्यसंस्कार झाले, अंत्यसंस्कार करणाऱ्यांविरुद्ध कुठलाही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही आहे आणि ज्यांनी भ्रष्टाचार करून स्मशानभूमी बांधली त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आणि नवीन स्मशानभूमीसाठी कुठलाही ठोस निर्णय लागलेला नाही.
म्हणजे मशानभूमी आहे का सध्या तुमच्या इथं उपलब्ध?
आमच्या इथे रेकॉर्डनुसार कुठलीही स्मशानभूमी नाही आहे.